स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राहता शहरात त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रतिमेचं पूजन बौद्ध भंते व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना मुख्याधिकारी वैभव लोंढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठल्या एका वर्गाला अथवा समाजाला विचारात घेऊन संविधान बनवलं नाही. देशातील प्रत्येक नागरिकाच्या व निसर्गातील इतर घटकाचे अधिकाराचे व हक्कांचं संरक्षण करून सन्मानानं जगण्याचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाद्वारे प्रत्येकाला दिलाय. अशा महामानवाला आज राहता शहरात सर्वांच्या वतीनं मी अभिवादन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, राजेंद्र निकाळे, रघुनाथ बोठे, सर्जेराव मते, सतीश निकम, डॉक्टर संजय उबाळे, जयंत घोडेराव, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, गणेश निकाळे, भीमराज निकाळे, संजय सदाफळ, धनंजय गाडेकर, विजय मोगले, मिलिंद बनकर, विजय सदाफळ, दत्ता सदाफळ, शशिकांत तांबे, डॉक्टर गायकवाड, संतोष बागुल, ज्ञानेश्वर निकाळे, रवींद्र कोळगे, संदीप सोनवणे, विदेश सोनवणे, राहुल बनसोडे, जितू दिवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र निकाळे सर यांनी केलं, तर आभार भीमा निकाळे यांनी.
करतो. देशाच्या एकूणच जडणघडणीमध्ये किंबहुना देशाला सुस्थितीत सुनियंत्रित चालवण्यासाठी ज्यांनी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला, किंबहुना देशाला योग्य अशी दिशा देण्याचं काम निरंतर आयुष्यभर केलं, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं. एकूण पासष्ट वर्षाचं आयुर्मान त्यांना मिळालं. एकोणावीसशे एक्क्याण्णवचा जन्म ते छप्पन्नला महानिर्वाण, सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला जे महानिर्वाण झालं, या पासष्ट वर्षाच्या काळामध्ये दैदिप्यमान असं जगालाही मार्गदर्शन होईल असं महान काम त्यांनी केलं. त्यांच्या आयुष्यातले फक्त मी दोन प्रसंग सांगणार आहे, कारण माझ्यानंतरही बरेच व्यक्ती बोलणार आहेत. जरी त्यांचा जन्म जरी मध्य प्रदेशामध्ये झालेला असला तरीसुद्धा कर्मभूमी आणि जन्मभूमी याच्यामध्ये फरक आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजे उदाहरणार्थ मांडवगण जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ते जे गाव आहे मंडणगड, तिथून खऱ्या अर्थाने ते गाव जे आहे आंबेड आंबवडी, त्यावरूनच त्यांचं नाव आंबेडकर असं पडलं आणि तेच नाव त्यांनी आयुष्यभर धारण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वडील जे होते ते सनदी अधिकारी म्हणजे लष्करामध्ये होते आणि एका विद्यालयाचे ते मुख्याध्यापक होते. आपल्या मुलांना शिकावं, आपल्या समाजातील अज्ञान अंधकार जो दूर करायचा असेल तर ज्ञानाशिवाय दुसरा पर्याय नाही, हे त्यांनी त्यांच्या मनावर लहानपणापासून बनवलं. एक वेगळ्या प्रकारचा संस्कार त्यांनी त्यांच्यावर केला आणि त्याचा परिणाम असा झाला की ते सतत ज्ञानामध्ये गंगून गेले. विशेषतः त्यांना जर असं विचारलं कोणी तर तुमचा गुरु कोण, तर ते म्हणायचे की पुस्तक किंवा ग्रंथ हेच माझे गुरु आहेत. जर ग्रंथ माझ्या आयुष्यातून काढून टाकले तर माझा देह जो आहे तो अचेतन होईल, खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये जीव राहणार नाही. इतकी प्रगल्भ अशी धारणा त्या ग्रंथाबद्दल होती.
सलाम आहे. भारतरत्न विश्वरत्न ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेऊन या समाजाची अविरतपणे सेवा केली. सहा डिसेंबर रोजी आपणा सर्वांस माहीतच आहे की बुद्ध आणि त्याचा धम्म हा शेवटचा ग्रंथ त्यांच्या लेखणीतून साकारला आणि त्यानंतर त्यांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झालं. या ज्ञानाच्या महासागराने तुम्हा आम्हाला अतिशय उंच असं मान उंच करून शिक्षणाची जगण्याची संधी निर्माण करून दिली. या प्रसंगी मी राहता धम्मवंदना संघ तर्फे, त्याचप्रमाणे Gaikwad medical and research foundation Nashik या सेवाभावी संस्थेतर्फे या महामानवास विनम्र अभिवादन करतो आणि येथे.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना अभिवादन व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेबांनी समाजातील सर्वच घटकांसाठी, दलित असेल, इतर मागासलेले घटक असेल, त्यासोबत स्त्रिया असतील किंवा आपले सर्व भारतीय नागरिक असेल, यांच्यासाठी जो सर्वात अनमोल ठेवा दिला आहे ते भारतीय भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानाने आपल्या सर्वांना सन्मानाने जगण्याचा, राहण्याचा सर्वांना अधिकार दिला आणि त्यांचं हे कार्य जगात म्हणजे जोपर्यंत आपलं चंद्र सूर्य असणार आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहणार आहे. आणि आज भारताची जी उत्तरोत्तर प्रगती होत चालली, एक जो ढाचा आहे किंवा आपलं जे राष्ट्र जे गव्हर्नन्स होत आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आहे. या दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना.
देव नव्हते, देवदूत नव्हते, त्यांनी मानवाला मानव मानवता शिकवली, म्हणून त्यांना महामानव ही उपाधी दिलेली. आजही भारत महाशक्तीकडे जी वाटचाल करू राहिलेला आहे, तर त्या वाटचालीचा मार्ग हा आपलं भारताचं संविधान आहे आणि त्या संविधानानेच भारत हा महाशक्तीकडे जाणार आहे आणि महाशक्ती होणार आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिलेली शिकवण ही माणसाला ज्ञान मिळवण्याकरता प्रतिकूल परिस्थिती ही अडथळा नाही आहे, ते एक संघर्षाचा आणि त्यातून तुम्ही घेतलेला मार्ग आणि त्याच परिस्थितीचा तुम्ही तुमच्या ज्ञानात बदल करण्यासाठी तुम्ही त्या परिस्थितीचा एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं हे महा फार मोठी शिकवण डॉक्टर महा बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिलेली आहे. आणि त्या मार्गावर सर्व तरुणांनी, आजकालच्या राजकीय पक्षांनी वाटचाल चालवत आहेत, चालवणार आहेत आणि हेच मार्ग आपल्याला महाशक्तीकडे नेणार आहे आणि आपला देश महाशक्ती होणार आहे. आणि याचं सर्व सर्व श्रेय आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला जातं. त्यामुळे त्यांना मी माझ्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि दोन श्रद्धांजलीपर शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेम करणारे सर्वच जाती धर्माचे उपस्थित असलेले सर्व नागरिक, बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि आपण गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी, संपूर्ण जगासाठी काय काम केलेलं आहे याचा आपल्याला सर्वांना अनुभव आहे. अशा या महामानवास आपण आज अभिवादन या ठिकाणी करतो आहोत. मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की मी आज सकाळीच व्हॉट्सअप चेक करत असताना व्हॉट्सअपवर एक नवीन असा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल साधारण एकोणीसशे अडोतीसमध्ये घडलेला तो प्रसंग आहे. ते सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जाती धर्मांसाठी आपल्या ज्ञानांचा कशा प्रकारे उपयोग त्या ठिकाणी ते करायचे याच्यातून ते आपल्याला दिसून आलेलं आहे. सोलापूर इथे एक पाटील म्हणजे मराठा समाजाचे एक कुटुंब आहे, त्यांचं आडनाव
बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, महापरिनिर्वाण दिन असो, या ठिकाणी आपण सर्व मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी जमत असतो आणि अगदी मनापासून त्यांना आपण अभिवादन करत असतो. यामध्ये बाबासाहेबांना जाऊन अडुसष्ट वर्षे झाली, परंतु आजही आपण अत्यंत आत्मीयतेने त्यांच्या स्मृतींना उजाळा देतो, त्यांना आपण आपल्यात बघतो की ज्यांनी या भारत देशामध्ये, की ज्या देशात हजारो वर्षामध्ये अनेक रूढी परंपरा असतील, अनेक जाती धर्म पंथ असतील, या सर्वांना एका ओळीमध्ये, एका रेषेमध्ये आणि एकतेमध्ये ओवण्याचं काम त्यांनी संविधानाद्वारे, राज्यघटनेद्वारे केलं.
काय बोलायचं, आपल्याला वेळ पुरणार नाही, एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व हे होऊन गेलेलं आहे. बाबासाहेब जेव्हा जन्माला आले आणि पुढं त्यांनी ज्या कष्टाने शिक्षण घेतलं आणि त्या कष्टातूनच त्यांनी डॉक्टरेट पदवी मिळाली. त्यांनी नुसती राज्यघटना लिहून ते थांबलेले नाही, पण राज्यघटना म्हणजे काय, राज्यघटनेचा अर्थ काय, त्याला कसं महत्त्व प्राप्त होईल यासाठीच प्रचंड मेहनत बाबासाहेबांनी घेतली. ही मेहनत घेत असताना शाहू महाराजांनी त्यांना पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं हे व्यक्तिमत्वच वेगळं आहे, म्हणून त्यांनी अमेरिकेला पाठवलं, त्या ठिकाणी डॉक्टरेट मिळवली आणि भारतात ते आल्यानंतर ही राज्यघटना आपण लिहिली, पण राज्यघटनेचा अर्थ काय, काय राज्यघटना काय करू शकते, याच्यासाठी त्यांनी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण विश्वाला एक ज्ञात आहेत. विश्वाला त्यांची एक अर्थतज्ञ म्हणून ओळख आहे. अमेरिकेचं जे कोलंबिया विद्यापीठ आहे, या कोलंबिया विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी त्या विद्यापीठाने आपल्या तीनशे वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी होऊन गेले, आपल्या विद्यापीठामध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी शिकून गेले, त्याच्यातून एक हुशार विद्यार्थी निवडला आणि त्या हुशार विद्यार्थ्यांचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांच्या विद्यापीठाच्या गेट समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला आणि त्या पुतळ्याच्या खाली नाव दिलं ज्ञानाचं प्रतीक. म्हणजे ज्यांची देशभर अशी ख्याती आहे असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मग ते राजकीय क्षेत्र असेल, ते सामाजिक क्षेत्र असेल, ते धार्मिक क्षेत्र असेल, जेवढे काही क्षेत्र आहे तेवढे त्यांनी तेवढ्या क्षेत्रामधून त्यांची वाटचाल झालेली आहे. आणि हे क्षेत्र ज्यावेळी ते पादाक्रांत करत होते त्यावेळी त्यांना अनेक अडचणी आल्या, कारण एकदम प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांना मार्गक्रमण करावं लागत होतं. आणि हे मार्गक्रमण करत असताना क्षणोक्षणी त्यांच्या समोर अडचणीचा डोंगर होता, परंतु त्यावरती मात करत त्यांनी मार्ग काढला आणि तो मार्ग काढून एक यश संपादन केलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.